बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने तयार केलेल्या मतदार यादी पुनर्निरीक्षण म्हणजेच एस I R प्रक्रियेवरती विरोधी पक्षांनी गंभीर स्वरूपाचे आक्षेप घेतलेले आहेत. त्यामुळे बारा ऑगस्ट रोजी काँग्रेसचे खासदार priyanka gandhi यांच्यासह अन्य विरोधी पक्षांच्या खासदारांनी, नेत्यांनी संसदेबाहेर जोरदार असं आंदोलन देखील केलेलं होतं आणि त्या आंदोलन करत असताना त्यामध्ये minta devi प्रकरणाला केंद्रस्थानी देखील आणलेलं आहे. या आंदोलनादरम्यान सर्व खासदारांना minta devi नावाचा टी शर्ट परिधान केला होता, त्यामुळे हा विषय देशभरात असा चर्चेला ठरला आहे. पण minta devi कोण आहेत आणि हा वाद नेमका कशामुळे निर्माण झालेला आहे? तर बिहारमधील siwan जिल्ह्यातील दौरंदा विधानसभा मतदारसंघातील अर्जानीपूर गावात minta devi यांचे नाव मतदार यादीत पहिल्यांदाच समाविष्ट झाले. विशेष म्हणजे त्यांचे वय एकशे चोवीस वर्ष नोंदवले गेलेले आहे. विरोधी पक्षांनी यावरती आक्षेप घेत निवडणूक आयोगावर घाईघाईने आणि निष्काळजीपणे मतदार यादी तयार केल्याचा आरोप देखील केला आहे. आणि त्याच दरम्यान असंही समोर आलं आहे की minta devi या धनंजय कुमार सिंग यांच्या पत्नी असून त्यांचे खरे वय हे केवळ पस्तीस वर्ष इतकंच आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना डेटा एंट्रीच्या वेळी झालेल्या तांत्रिक चुकीमुळे त्यांचे वय एकशे चोवीस वर्ष नोंदवले गेले होते. बूथ लेव्हल अधिकारी उपेंद्र शहा यांनी देखील ही चूक मान्य करत ती लवकरच दुरुस्त केली जाईल असं देखील आश्वासन दिले. मात्र या सगळ्या घोळामुळे जे काही priyanka gandhi आणि अन्य खासदारांनी विधान संसदेबाहेर जे काही आंदोलन केलं त्यामुळे त्या खऱ्या अर्थानं चर्चेत आल्यात. या घटनेनं निवडणूक आयोगाच्या मतदार यादी तयार करण्याच्या प्रक्रियेची जी काही विश्वासार्हता आहे आणि पारदर्शकता यावरती गंभीर प्रश्नचिन्ह असे उपस्थित झालेले आहे. विरोधी पक्षांचा जो काही युक्तिवाद आहे की minta devi यांचे प्रकरण हे एकटे नाही तर मतदार यादीतील अशा अनेक चुका निवडणुकीच्या निष्पक्षतेवर देखील परिणाम करू शकतात. जर अशा मूलभूत त्रुटी घडत असतील तर सामान्य मतदारांचा निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास कसा टिकेल? दुसरीकडे निवडणूक आयोगाने यास तांत्रिक चूक ठरवत ती सुधारण्यासाठी प्रक्रिया देखील असल्याचं स्पष्ट केलं. म्हणजे त्यांच्याकडून एक प्रकारे या सगळ्या विरोधकांनी केलेल्या टीकेवरती किंवा आक्षेपावरती आपलं सविस्तर असं म्हणणं मांडलेलं आहे. पण प्रश्न हाच आहे की अशा चुका वारंवार का होतात आणि त्यांचा परिणाम निवडणुकीच्या विश्वासार्हतेवरती होणार नाही का? निवडणूक ही लोकशाहीचा पाया आहे आणि मतदार यादी हा त्याचा एक आधारस्तंभ देखील आहे. जर या आधारस्तंभातच त्रुटी असतील तर संपूर्ण प्रक्रियेची विश्वासार्हता धोक्यात येऊ शकते. म्हणजेच निवडणुकीच्या जी काही प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, ती संशयात येऊ शकते. निवडणूक आयोगाने अशा चुका टाळण्यासाठी अधिक काटेकोरपणे काम करणं गरजेचं आहे. पण ते खरंच येत्या काळात होईल का, ही देखील एक साशंकता देखील आहे. तांत्रिक चुका सुधारता येतात हे खरे असले, परंतु त्या टाळण्यासाठी योग्य प्रशिक्षण, तंत्रज्ञानाचा वापर आणि पारदर्शक प्रक्रिया राबवणं तेवढंच आवश्यक आहे. विरोधी पक्षांनी हा मुद्दा उचलून धरणे स्वाभाविकच आहे, कारण लोकशाहीच्या या महत्त्वाच्या प्रक्रियेत कोणतीही तडजोड सहन केली जाऊ शकत नाही. minta devi प्रकरण हे एक उदाहरण आहे जे मतदार यादीतील अनेक चुका आणि त्यांचे दूरगामी परिणाम देखील अधोरेखित करत आहेत. एकूणच या दरम्यानच्या काळात निवडणूक आयोगाने या प्रकरणातून धडा घेऊन भविष्यात अशा चुका टाळण्यासाठी ठोस पावलं उचलाली उचलली गेली पाहिजेत आणि तसंच विरोधी पक्षांनी देखील केवळ राजकीय लाभासाठी या मुद्द्याचा वापर न करता निवडणूक प्रक्रिया अधिक बळकट करण्यासाठी सकारात्मक अशा सूचना मांडल्या गेल्या पाहिजेत किंवा त्या मांडाव्यात आणि लोकशाहीच्या या उत्सवात किंवा या निवडणूक प्रोसेसमध्ये राजकीय <clears throat> हस्तक्षेप न आणता सर्वांनी एकत्र येऊन निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घडवून आणणं हीच खरी जबाबदारी आहे. मात्र सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्याकडून हे मात्र राजकारण होतच आहे. परंतु ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाकडून गेल्या काही दिवसांपासून लुपाछुपीचा खेळ सुरू आहे आणि आपणच कसे पारदर्शक आहोत हे दाखवण्याचा मात्र प्रयत्न केला जातोय, तो कुठेतरी निष्फळ ठरताना दिसत आहे. rahul gandhi आणि विरोधी पक्षनेत्यांनी किंवा खासदारांनी जो काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते आज देशात उपस्थित केलेले आहेत, त्यावरती मात्र निवडणूक आयोग उत्तर द्यायला तयार नाही आणि लफवाछपवी खेळायला मात्र एक नंबर आहे असंच या निमित्तानं समोर येत आहे. मात्र याच्या जोडीला भाजपच्या काही नेत्यांकडून किंवा महत्त्वाच्या नेत्यांकडून मात्र पलटवार करण्यात येत आहे. त्यामुळे खरोखर ही काही उत्तरं जी आहेत ती election commission देणार आहे की भाजप आणि त्यांचे नेते देणार आहेत हे मात्र काही कळायला मार्ग नाही. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि आपल्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला नवीन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओत. तुर्तास धन्यवाद.